बुक्कीट टेंगुळ फेम सूरज चव्हाणनं बिग बॉसची ट्रॉफी जिंकली आणि सूरज चव्हाणचं गल्लीपासून दिल्लीपर्यंत कौतुक झालं. एकीकडे सूरज चव्हाणच्या यशाचं कौतुक होत होतं, दुसरीकडे सूरज चव्हाणच्या परिस्थितीची लोकांना जाणीव होत होती. सूरज चव्हाणनी यश मिळवलं आणि त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पिंपरी चिंचवडमध्ये सूरज चव्हाणचा सत्कार केला, सन्मान केला, त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली. त्यावेळी सूरज चव्हाणच्या परिस्थितीची जाणीव उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना झाली. सूरज चव्हाणचं स्वतःचं घर बांधण्याचं स्वप्न होतं आणि हे स्वप्न मी स्वतः पूर्ण करेन असं आश्वासन अजित पवारांनी दिलं आणि हा दिलेला शब्द अजित पवारांनी पाळला देखील. मी सध्या Baramati तालुक्यातील मोढवे गावात आहे आणि हेच ते घर आहे ज्या ठिकाणी सूरजच्या घराचं काम चालू आहे. दोन मजले हे घर या ठिकाणी बांधलं जात आहे आणि स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे घर सूरजला बांधून देत आहेत. आता हे घर कसं असेल ते मी तुम्हाला दाखवतो. जर आपण आतमध्ये गेलो तर या ठिकाणावरून ही घराची मेन एंट्री आहे, यातून आपण आतमध्ये जातो. आतमध्ये गेल्यानंतर हा संपूर्ण परिसर जो आहे तो या घरातील मोठा हॉल असणार आहे आणि ह्या हॉलच्या पाठीमागेच इथं जर बघितलं तर इथं एक बाल्कनी सिस्टीम आहे या ठिकाणी ठेवलेली. इथं पिलर येणार आहेत आणि या पिलरच्या शेजारी एक डिझाईन केली जाणार आहे. हा एक रिकामा पॅसेज असेल ज्याला आपण डायनिंग हॉल म्हणू. या ठिकाणी हा डायनिंग हॉल असेल. इथून एक लोखंडी गोल फिरती सीडी असेल वरती जाण्यासाठी. हा पूर्ण हॉल जो आहे पॅसेज तो पूर्ण रिकामा असेल. या ठिकाणी भिंतीचं काम होणार आहे, या बाजूलाही भिंतीचं काम होणार आहे. त्याच्या वरच्या बाजूला इकडे जरा वरची बाजू आपण बघितली तर इथं एक मोठी गॅलरी असणार आहे. ज्या गॅलरीच्या शेजारी एक छोटी ही बाल्कनी आपण पाहतोय, या बाल्कनीतून पलीकडच्या बाजूला जाये करण्यासाठी रस्ता असेल आणि त्या ठिकाणी मोठ्या दोन बेडरूम असतील. या बाजूला जर बघितलं तर इथं तुम्हाला मी दाखवतो, या ठिकाणी किचन असणार आहे, एक भलं मोठं किचन आहे. किचनच्या शेजारीच इथं एक बेडरूम असणार आहे आणि त्या बेडरूमच्या शेजारीच या ठिकाणी बाथरूमची सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. स्वतः अजित पवारांनी पाहणी करून आणि त्यांच्या स्वतःच्या मार्गदर्शनाखाली या घराची निर्मिती जी आहे ती केलेली आहे. स्वतः अजित पवारांनी यामध्ये लक्ष घातलेलं आहे. मागील आठवडाभरापूर्वीच अजित पवारांनी या ठिकाणी भेट देत या घराची पाहणी देखील केली होती. या ठिकाणी जे काम करणारे मिस्त्री आहेत, ज्याला आपण गवंडी लोक म्हणू, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. कहाँ से हो आप?
छत्तीसगढ़ बलौदा बाजार जिले से हूँ.
अच्छा.
मेरा नाम रेखचंद बर्मन है.
अच्छा.
ये मेरे को यहाँ अच्छा लग रहा है काम करने में और बहुत अच्छा लग रहा है.
हम्म सूरज का घर आप बनवा रहे हो, कितनी खुशी की बात है.
जी, बहुत बहुत खुशी की बात है. हमको जो सौभाग्य मिला यहाँ काम करने का, बहुत अच्छा लग रहा है हमको.
हम्म अभी कितने दिन ये काम चलेगा आगे?
करीब अभी हमारा काम तो बांधकाम और प्लास्टर है, ये करीब करीब एक महीना लग जाएगा, लगभग एक महीना.
हम्म अच्छा.
जी.
तर हे या ठिकाणी घरकाम करणारे, बांधकाम करणारे लोक, मिस्त्री लोक आहेत. सर्वात मोठी गोष्ट मी सांगू शकतो की सूरजला ज्यांनी वाढवलं, लहानाचं मोठं केलं, त्या त्याच्या आत्या आपल्या बरोबर आहेत. मला सांगा, सूरजचं स्वतःचं घर आता पूर्ण होतंय. अगदी काही दिवसात या घरात तो राहायला येईल. हे घर त्याला मिळणार आहे. अं, काय वाटतंय?
<laughs> आता काय वाटतंय काय सांगू तुम्हाला, म्हणजे असं थोडं वाईट बी वाटतं बा की की सूरजचे आई वडील बी बघायला पाहिजे होते ना, ही
का वाईट वाटतं? बर, त्याचे आई वडील हे यश पाहायला पाहिजे.
यश पाहायला पाहिजे होतं ना ती. म्हणजे आज बाळा माझा एकटाच राहायचा ना या घरात, आहे का ना.
बर बर तुम्ही असाल त्याच्या सोबतीला.
मी तर आहे, पण आज त्याचे आई वडील बी पाहिजे होतं, मग लय आम्हाला आनंद वाटला असता.
हा, सूरजचं स्वप्न होतं माझं स्वतःचं घर असावं, परिस्थिती नव्हती. आम्हाला माहिती अशी मिळते की एक काळ असा होता की अगदीच मंदिरातील नैवेद्य आणून दिवस काढलेले आहेत. आज ज्यावेळी स्वतःचं हे लाखो रुपयांचं मोठं घर स्वतःचं उभं राहतंय, मिळतंय.
आज पण आम्ही
राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी शब्द दिला होता आणि ते शब्द पूर्ण करतायत. अजित पवारांच्या या शब्दाकडे कसं बघता?
Ajit Pawar दादांचे शब्द का आम्ही म्हणजे चांगल्याच भावनाने बघतो आणि इथनं पुढं तर लय चांगल्या भावनाने बघणार आणि सगळी कामं आमची दादाच करणार.
हम्म बर
आणि कसं आहे, शब्द दिला म्हणजे ते अजित दादा एकच वादा तशातल्या ती म्हणजे दिलेला शब्द पाळला.
हम्म दिलेला शब्द दादांनी पाळला म्हणून ते घर होत आहे.
आणि ज्या दिवशी दादांनी शब्द दिला त्या दिवशी मला म्हणजे म्हणजे दादा म्हणलं का तुला घर दे, त्या दिवशी मला लय वाईट वाटलं.
हम्म
म्हणलं माझा भाऊ तरी पाहिजे होता बघायला, भाऊजाई नाही, आई नाही, वडील नाही, कुणी नाही आम्हाला, आम्ही दोघंच आहे. पाच बहिणी ते नांदायला गेल्या. आज आमचे दोन प्राण्याशिवाय कुणी नाही आम्हाला, म्हणजे कोण नाही, चुलत असते पण चुलत
तुम्हा दोघांना आज कुणी जरी नसलं तर सर्व जगाला, सर्व महाराष्ट्राला तुम्ही दोघे हवे आहात, हे पण तितकंच मोठं सत्य आहे.
आहे.
कारण ज्या सूरजवर एक काळ मंदिरातील नैवेद्य घेऊन खाण्याची वेळ आली होती, तो सूरज आज बिग बॉसच्या ट्रॉफी पर्यंत पोहोचलाय.
बारा बारा वाजता देवीच्या देवळाकडं यात्रा चालायची. माझा भाऊ म्हणजे पेत होता, मी एवढली पातेली बरोबर आणायची पोरांना, माझ्या पोरांना, त्याच्या पोरांना घालायची. माझी पण परिस्थिती वाईट होती. माझ्या भावाने मला आणि आज जी मी आहे ती माझ्या भावामुळे आहे. आज ह्या जागेवर जी आहे ना ती माझ्या भावामुळे आहे. आणि सूरज जी आहे ना ते पण त्याच्या बापामुळे. मी पण त्याला कधी असं म्हणजे मला उलट करमत नाही ते, म्हणजे असं येत होता ना इथं इकडं तिकडं जायचं, लोक म्हणायचे इकडं जाऊ नको तिकडं जाऊ नको, मला करमत नाही त्याच्या. माझ्या घरातली लोक मला खावलायचे, म्हणायचे ते तुझ्यासंग बोलत नाही.
अत्यंत वाईट अवस्थेतून, वाईट परिस्थितीतून म्हणावं लागेल आपण बाहेर आलात.
बाहेर
आता हा सूरज अगदीच अं, एकदम यशाच्या शिखरावरती पोहोचलाय.
ते शिखरामध्ये
त्याने बिग बॉसची ट्रॉफी तर मारलीच, पण आता त्याचा Zapuk Zupuk सिनेमा पण येतोय. आता कसं काय बघताय त्याच्याकडे? पोरग थांबायला तयार नाही आता.
बघतो थांबायला इथं थांबानाच अजिबात आम्हाला.
मग दिल्ली मुंबई गाठतंय.
पहाटे येतंय कधी जाते आम्हाला.
हम्म
म्हणजे त्या दिवशी आलं मला म्हणलं आत्या बरं आहे का तुला, म्हणलं हा बरं आहे बाळा.
हम्म
काय होतंय पायाला, म्हणलं पाय दुखतोय माझा, काय झालं म्हणलं मुरगाळा पाय, मला दवाखान्यात जा म्हणलं बरं जाते बाळा, कामाला जाऊ नको.
हम्म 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 हम्म.
बर.
माझ्या भाव माझ्या भावाचे म्हणजे जाग्यावर आहे ते, माझा भाऊच आहे म्हणायचं ना.
सूरज काळजी घेतो. बर. या सूरजच्या आत्या आहेत, खरं तर त्यांना आज अश्रू अनावर होत आहेत, कारण परिस्थिती तशी आहे.
अतिच.
आयुष्यात त्यांना कधी वाटलं नव्हतं की या शिखरापर्यंत आपण पोहोचू, मात्र ते शिखर जे आहे ते अ, सर्वांच्या आशीर्वादानं सूरजने मिळवलं, गाठलं, ती उंची गाठली आणि आज बिग बॉसची ट्रॉफी देखील सूरजने मिळवली. त्याचं एक स्वप्न होतं आपलं स्वतःचं घर असावं, ते सूरजचं घर आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या माध्यमातून पूर्ण होते आणि लवकरच या घरात सूरज राहायला येणार आहे.